श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे आपल्या स्वामींचे असे काही सकारात्मक विचार, ज्या विचारांनी तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाईल. त्यामुळे स्वामींच्या या संदेशाला शेवटपर्यंत नक्की बघा आणि स्वामींच्या या अनमोल विचारांचा तुमच्या जीवनात समावेश करून तुमचे जीवन सुखमय बनवा. जे भक्त स्वामींच्या या अनमोल विचारांचे पालन त्यांच्या जीवनात करतात त्यांचे जीवन खूप यशस्वी आणि आनंदमय बनून जाते. त्यामुळे स्वामींचे हे अनमोल विचार अगदी मन लावून ऐका. आणि तुम्हाला जर आजचे हे स्वामींचे विचार आवडले तर या विचारांना लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग पाहूया स्वामींचे अनमोल विचार. स्वामी म्हणतात, बाळांनो, आयुष्यात जर यश मिळवायचे असेल, तुमची स्वप्ने जर तुम्हाला पूर्ण करायची असतील तर मेहनत केल्याशिवाय, प्रयत्न केल्याशिवाय पर्यायच नसतो. बिना प्रयत्नाचे काहीच मिळत नसते. आणि जो नित्यनेमाने त्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत राहतो त्याला त्याचे स्वप्न पूर्ण करण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. तो विजयी हा होतोच, हे लक्षात ठेवा. तुमचे सुखदुःख हे बाहेर कोठेही नसते. तुमच्या जीवनातील सुखदुःख हे तुमच्या आतमध्ये, तुमच्या मनामध्ये, तुमच्या विचारांमध्येच असतात, तुमच्या मानण्यामध्ये असतात. जेव्हा तुम्ही मानलात की तुम्ही खूप सुखी आहात तर तुम्ही सुखी समाधानी बनता. आणि जेव्हा तुम्ही विचार केला की मी खूप दुःखी आहे, मी कमनशिबी आहे, तर तुम्हाला कोणतीच गोष्ट ही सुख देऊ शकत नाही. त्यामुळे कमतरता ही प्रत्येकाच्या जीवनात थोड्याफार प्रमाणात असतेच, पण त्यातही सुखी समाधानी राहायला शिका. मग त्यावेळेस तुमच्यासारखे भाग्यवान हे कोणीच नसणार. जीवनातील कोणताही प्रश्न असा नाही की त्याचे उत्तरच नाही. कोणत्याही समस्या अशा नाहीत की त्याचे समाधानच नाही. प्रत्येक समस्येला उत्तर हे असतेच, पर्याय हा असतोच. फक्त तो तुम्ही समजून घ्यावा लागतो, त्याचा शोध घ्यावा लागतो आणि त्याचा मनापासून स्वीकार करावा लागतो.
त्यामुळे बाळांनो, दुःखी राहण्यापेक्षा समाधान शोधा. स्वामी म्हणतात, बाळांनो, तुमच्या आयुष्यात बदल कोणी दुसरा घडवू शकत नाही. तुम्हाला जर तुमच्या आयुष्यात बदल घडवायचा असेल तर त्यासाठी तुम्हालाच प्रयत्न करावे लागणार आहेत, हे लक्षात ठेवा. जोपर्यंत तुम्ही ठरवलेल्या गोष्टींचे पालन अगदी तंतोतंत करणार नाही तोपर्यंत तुमच्यात बदल कसा काय होणार? जर का तुम्ही पहाटे 4 वाजता उठण्याचा निश्चय केलेला आहे तर बरोबर पहाटे 4 वाजताच उठा. 4 वाजून 5 मिनिटे 10 मिनिटे झाल्यावर उठण्याला काहीच अर्थ नसतो. तुमच्या ठरवण्याला, तुमच्या प्रण घेतलेल्याला काहीच अर्थ उरत नाही. पहाटे 4 वाजता उठणे हे ठरवलेले आहे तर बरोबर पहाटे 4 वाजताच उठा. तेव्हाच तुम्ही तुमच्या मनाला तुमच्या ताब्यात ठेवू शकता. कधीच तुमच्या मनाचे गुलाम बनू नका. तुमच्या मनाला तुम्ही गुलाम बनवा. जेव्हा तुमचे मन तुमच्या ताब्यात येईल तेव्हा तुमचे जीवन बदलण्यापासून तुमचा आळस तुम्हाला रोखू शकणार नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळे जसे तुम्ही ठरवता त्या पद्धतीनेच वागण्याचा प्रयत्न करा आणि नुसता प्रयत्न करू नका, तर ते साकार देखील करा. तेव्हाच तुमच्या ठरवण्याला महत्त्व उरते, हे लक्षात ठेवा. बाळांनो, कधीच खूप लवकर कोणावरही विश्वास ठेवू नका. कधीही स्वतःपेक्षा जास्त कोणाचीही काळजी करू नका, कारण ही मतलबी दुनिया आहे. इथे चांगले केलेले कोणीच लक्षात ठेवत नसते, पण तुमच्याकडून एक छोटीशी जरी चूक झाली तर तुमची ती चूकच सर्वजण लक्षात ठेवतात. त्यामुळे प्रमाणापेक्षा कोणाच्याही मागे लागू नका, कोणाचीही जास्त मदत करू नका, कारण इथे काही वेळेस मदत करणाऱ्यालाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभे केले जाते. एका बाजूला तुम्ही असता आणि सारे जग मात्र तुमच्या विरोधात उभे असते. ज्याची तुम्ही मदत केलेली आहे ते देखील काही वेळेस तुमच्या विरोधात उभे राहतात, हे लक्षात ठेवा. स्वामी म्हणतात, बाळांनो, नशीब आणि पत्नी ही त्रास जरी देत असली तरी जेव्हा साथ देतात तेव्हा पूर्ण आयुष्यच बदलवून टाकतात, हे लक्षात ठेवा.
त्यामुळे कधीच तुमच्या पत्नीचा अपमान होईल असे वागू नका. तुमच्या पत्नीच्या ओरडण्यातही तिचे तुमच्याविषयीचे प्रेमच लपलेले असते. तिच्या बोलण्याच्या शब्दांकडे, त्या सुरांकडे लक्ष न देता त्या शब्दातील प्रेमाकडे लक्ष द्या. माणूस त्याच व्यक्तीवर जास्त रागावतो, रुसतो, ज्या व्यक्तीवर तिचे जास्त प्रेम असते. त्याच व्यक्तीवर अधिकार गाजवतात, अपेक्षा ठेवत असतात, हे लक्षात ठेवा. बाळांनो, तुमची पत्नी तिच्या जन्मापासूनची सर्व नाती, तिची ओळख, सर्व काही मागे सोडून फक्त तुमच्या भरोशावर तुमच्याकडे पाहून तुमच्या आयुष्यात आलेली असते. त्यामुळे तिचा सन्मान, तिचा आदर राखणे, तिचे सुख पाहणे ही सर्वात मोठी तुमची जबाबदारी असते. ती तुमच्या घरची लक्ष्मी असते. लग्नानंतर एका पुरुषाची जबाबदारी ही खूप वाढते. घरातील आई आणि पत्नी या दोन्हीही लक्ष्मीरूपी स्त्रियांना समान असा आदर सन्मान देणे, त्यांची काळजी घेणे हे खूप मोठे आणि महत्त्वाचे कर्तव्य आहे. आणि ज्या घरातील आईच्या आणि पत्नीच्या चेहऱ्यावर आनंद, समाधान असतो, त्या घरावर लक्ष्मी मातेचा आमचा आशीर्वाद हा अखंड असतो, हे लक्षात ठेवा. एखादी जबाबदारी तुम्ही उचललेली आहे तर ती प्रामाणिकपणे पार पाडा. तुम्हाला दिलेली जबाबदारी म्हणजे ती आम्ही तुम्हाला दिलेली एक सेवाच आहे. ती सेवा अगदी प्रामाणिकपणे आणि पूर्ण विश्वासाने आणि प्रेमाने पार पाडा. तुमच्या जीवनात तुम्हाला कोणत्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही. भिवू नका, आमचे आशीर्वाद नेहमी तुमच्या पाठीशी आहेत. जो आमच्या संदेशांचे पालन करतो त्याच्यावर आमच्या कृपेचा वरद हस्त नेहमी राहतो. त्यामुळे आमच्या संदेशांकडे कधीच दुर्लक्ष करू नका, त्यांचे पालन करा, तुमचे सर्व कल्याणच होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचे स्वामींचे हे अनमोल विचार आवडले असतील तर या संदेशाला लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्याच्या आयुष्याला एक नवीन दिशा मिळाली, तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे अनमोल विचार दररोज ऐकण्यासाठी स्वामी बोल या भक्तिमय चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील संदेशामध्ये आपल्या स्वामींचे अनमोल विचार ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.